श्री Swami Samarth. स्वामी भक्ती विश्व या स्वामी भक्तांच्या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण पाहणार आहोत स्वतःची किंमत वाढवायची असेल तर महत्त्वाच्या अशा 10 गोष्टी. समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघामध्ये नोटीस करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही 10 गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळी इमेज तयार होईल. नंबर 1, कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितलं नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. त्यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहणार नाही, तो तुम्हाला फक्त गृहीत धरतो. म्हणून जोपर्यंत कुणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका. नंबर 2, जशास तसे वागावे. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागलं पाहिजे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागत राहिलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही, तुम्हाला महत्त्वही देत नाही. तो तुमच्याशी वागतो त्याच्याशी तसंच वागा, तेव्हाच लोक सरळ वागतात. नंबर 3, जिथे आपल्याला बोलावले नसेल तिथे जाऊ नका. जिथे तुम्हाला बोलावलं नसेल त्या ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावले नाही हे देखील दुसऱ्यांजवळ सांगायचे नाही. यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्या गोष्टीची खंत करतोय. एखाद्याने आपल्याला बोलावले नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचे नाही. मात्र ही एक गोष्ट विचारायची देखील नाही. आज त्याची वेळ आहे, उद्या तुमचीही वेळ येणार आहे, त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचे. नंबर 4, स्वतःचा आदर करा. तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुमचा आदर करणार नाहीत. त्यामुळे स्वतःबद्दल महत्त्व वाढवा, स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करा. नंबर 5, राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपण असतो. म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबाळ्यासारखे राहू नका. नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे नक्की लिहा. आता पुढे पाहूया नंबर 6, नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहा.
जगासोबत स्वतःला अपडेट ठेवलं पाहिजे. यामुळे इतरांवर आपली एक वेगळीच छाप पडते आणि पर्यायाने आपली इज्जत वाढते. लोक आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येते म्हणून लोक आपल्याला संपर्कात येऊ लागतात. नंबर 7, सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच राहा. जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस तर त्या व्यक्तीला ते चांगलं वाटते, परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपला कंटाळा करायला लागतो. म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल. तुम्ही जर नेहमीच कोणासाठी अवेलेबल राहाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही. नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम वाढते. म्हणून जर तुम्ही गावी कुठेतरी गेला असाल तर परत परत आपल्या लाईफ पार्टनरला फोन करू नका. त्याला देखील आपण नसल्याची जाणीव करून द्या. नंबर 8, प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत अजिबात घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टींसाठी लगेचच दुसऱ्याची मदत घेणे टाळा. यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालवून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्याला वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो. नंबर 9, नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पाडून तुमचे भांडण मिटू नका. यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते. म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक मित्रमंडळींना बोलावू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हीच लोक तुमची किंमत कमी करतात. नंबर 10, तुमचे सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल ते दुसऱ्यांजवळ शेअर करत गेलात तर समोरच्याला वाटते की काय यांचं रोज रोज तेच असते. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात, दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसतो. दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्याला सामना करावा लागतो. म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा. सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून ताट मानेने जीवन जगा. यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतात. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री Swami Samarth.